हे आम्ही मनी प्लांट लावलेला आहे बॉटलांमध्ये. हे बघा मनी प्लांट, ह्याच्या आतमध्ये आम्ही पाणी भरलंय. आणि इथं आहे आबोलीचं फुल, हे छान उगलंय. हे आबोलीचं झाड आहे आणि आबोलीचं आलेलं फुल. आणि हे आहे शोचं, आम्ही काल जाऊन आणलं. आम्हाला एक कुंड्यांमध्ये लावायचंय. बघा हे शोचं आम्ही अजून लावलं पण नाहीये. शोचं कुंड्यामध्ये लावायचं आता. हे पण आहे शोचं येलो फुल, येलो ग्रीन मिक्स आहे ह्याच्यामध्ये. हे आम्ही कुंडीमध्ये लावलं आणि ह्याच्या आतमध्ये खत पण टाकले आम्ही. हा आहे मोगरा. हे सगळे कळ्या आलेले आहे, फक्त हा मोगरा फुलायचा आहे अजून. ह्याच्यात पण आम्ही खत टाकले, सगळ्या ह्याच्यात खत टाकून ठेवले आम्ही. आणि हे आम्ही आणलंय गणेश वेल. हे गणेश वेल हे आत्ता लावलं आम्ही गणेश वेल. तर ह्याच्या आतमध्ये आम्हाला अजून खत टाकायचंय. हे आम्ही लावलेलं आहे गणेश वेल. आणि ह्या गुलाबाला बोलतात काश्मीरी गुलाब. ह्याला पण हे पण लावलेलं आहे आम्ही. बघा हे कसं सुंदर फुगलेलं आहे. बघा ह्यात आम्ही खत टाकलंय. बघा हे शोचं मोगरा, गणेश वेल, शोचं. आणि हे आहे खत. झाडांमध्ये रोज थोडं थोडं टाकण्यासाठी आम्ही आणले खत, गार्डन पोस्टर. तर असं सगळं. आणि आम्ही हे पण आणलंय चिनी गुलाब. हिला फुलं आलेले आहेत आता. बघा ह्याला आले आत्ताशी व्हाईट कलरचा. आता हलवतोय का ह्याला, आत्ताशी आले व्हाईट कलरचं फुल. अजून हा आलेले फुल, त्याला म्हणतात चिनी गुलाब. हे पण आत्ताच लावलं चिनी गुलाबचं झाड. अगं इथं पण थोडंसं छोटंसं येतंय झाड, फुल येतंय. आणि इथं पण येतंय थोडंसं फुल. हे चिनी गुलाब, गुलाब, काय ते गणेश, गणेश वेल, ते शोचं मोगरा. आणि माझं फेवरेट आहे हे शोचं ते कलर. हे आहे शोचं मी दाखवलेलं. ते आता लावायचंय. तर आम्ही ह्या डब्यात लावणार आहे. डब्याच्या आत मी टाकलंय खत, माती. तिथं माती आहे टाकण्यासाठी.
इथे सगळी माती आहे, त्या मातीमध्ये पण खत टाकलंय.
अगं काय एवढंच दाखवती, हे सगळं आलं पाहिजे की व्हिडिओ कसा करावं ते पण तुला माहित नाही का?
सगळं दाखवलंय तिकडे कधीच.
ते मगाच्या ह्याच्यामध्ये दाखवलंय,
ते आणि ते एकच आहे. हे लावतो आता आपण. ते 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 सगळं लावलेलं आहे, फक्त हेच राहिलं होतं लावायचं, ते आता आपण लावतोय.
प्लास्टिकच्या डब्यामध्ये लावतो.
आणि ते हे लावलंय प्लास्टिकच्या डब्यामध्ये. सगळे आहेत कुंड्यामध्ये, हे आहे प्लास्टिकच्या डब्यामध्ये स्पेशल. आणि अशा पद्धतीने आपले सगळे झाडं आणलेले लावून झालेलं आहे कुंड्या आणि डब्यामध्ये. तर हे शोचं झाड कुंडीमध्ये लावलं, प्लास्टिकमध्ये लावलेलं आहे, किती सुंदर दिसतंय.
हे घ्या तुमचं तिकडं. हे धर.
आणि हे बघा, ह्याला काय बोलतात ते म्हणून आता मी विसरले तर काय म्हणतात, पण ह्याला पण फुल आलेलं आहे. एक गणेश वेल, हे फुलाला काय म्हणतात, रोजला काय म्हणतात आता ते पण मी विसरले. आणि हा आहे मोगरा, त्याच्या कळ्या आलेल्या आहेत सगळ्या ह्याला, पण फुगलं नाहीये, फुललं नाहीये अजून. हे येलो ग्रीन.
आज झाडं लावतीये. हा आहे गणेश वेल, हा आहे काश्मीरी गुलाब, हा आहे मोगरा आणि हे आहे शोच.